नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचा रायगडकर अंकुश या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन आहे आणि पूजेची तयारी चालू आहे. आजच गावावरून आलो आहे आणि हा संध्याकाळचा ब्लॉग आहे पूजेचा, लक्ष्मीपूजनचा. ब्लॉग किती दिवस चालेल का सांगू शकत नाही. चालू आहे इकडे आणि इकडे अंकिता बघा रांगोळी काढते. तर सृष्टी गावाला असल्यामुळे आता अंकिताची पाळी आहे. चला फटाफट पूजेची तयारी करून घेऊया आणि पूजा करून घेऊया. नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तर पूजा वगैरे झाली आणि देवाला नैवेद्य सुद्धा दाखवून झाला. वाजले बघा किती, हे बघा 8:05 झाले. इकडे बघा बाप्पाची पूजा वगैरे झाली, इकडे नैवेद्य आणि इकडे केसरणीची सुद्धा पूजा झाली. नैवेद्य वगैरे जाऊन दाखवून झालं. अंकिता अजून रांगोळीच काढते बघा. दादा दुकानावरती जातात तर मग ते वहिनींना टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे त्यांनी आत्ता रांगोळी काढून घेतली अंकिताने. इकडची रांगोळी काढून झाली बघा. हे बघा अजून बाकी आहे तिथं फुलांचं वगैरे. आणि हे बघा आज नेमकाच पावसाने गडबड केली. गावीसुद्धा खूप पाऊस पडला आणि नुकसानीसुद्धा झाली भाताची वगैरे. हे बघा इथं सुद्धा पाऊस पडतोय. आमच्या इथं पॅक आहे त्याच्यामुळे आमची रांगोळी राहिली आता, बाकी लोकांची रांगोळ्या राहणार नाहीत असं वाटतं. आणि इकडे मुलंसुद्धा फटाके वगैरे फोडत आहेत. बघा अंकिताची रांगोळी झाली का मग थोडंसं फराळ खाऊन घेऊया. चला मित्रांनो, अशी होते दिवाळी. आणि मित्रांनो, दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या तर तुम्हाला दिवाळीच्या आणि लक्ष्मीपूजनच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळाने नाश्ता वगैरे करायला घेतो, म्हणजे फराळ थोडा खायला घेतो, मग भेटू तुम्हाला. चला मित्रांनो, आता फराळ खातोय. <clears throat> बनवून तर घेतला होता पण खाल्ला नव्हता. लक्ष्मीपूजनच्या नंतर खातो ना फराळ. फराळ लक्ष्मीपूजनच्या नंतरच खातात, नैवेद्य दाखवतात मग नंतरला खातात. पुढे बघा फराळामध्ये हे करंजी आहे, शंकरपाळी आहे, बेसनचा लाडू आहे, चकली आहे, लायांचा चिवडा आहे आणि ह्या पुऱ्या आहेत. पुऱ्या अशा काय ह्याच्यामध्ये नव्हत्या, पण ते पीठ राहिलं म्हणून ते पुऱ्या बनवल्या.
दोघांची व्हिडिओ नसेल बघायला भेटले, नंतर केले.
हां, हे दोघांचे व्हिडिओ नसेल बनवायला भेटले, लाडू आणि चिवड्याचे, कारण ते अंकिताने नंतरला गेले. आणि इकडे काळी चहा. तर चला फटाफट आपण फराळ चला पहिली शंकरपाळी खाऊन घेतो.
एकदम परफेक्ट आहे. गोड पण जास्त नाही आणि काय नाही, आणि कडक पण नाही, खुसखुशीत झालं.
कडक.
नाही, नेहमीप्रमाणे झाले. करंजी बघतोय, करंजी पण नेहमीप्रमाणे झाले. बाहेरून क्रंची आणि आतून एकदम मस्त सॉफ्ट झालं.
आतला सारण कडक झालंय की?
बरोबर आहे, एकदम सॉफ्ट आहे. चकली पण एकदम मस्त खुसखुशीत झाली, कडक नाही काय नाही, एकदम खुसखुशीत आहे, <clears throat> जशी नेहमी होती तशीच. आणि आता राहिला चिवडा. तुम्हाला असं वाटत असेल बघून या तिखट नसेल, पण बघा मी तुम्हाला सांगतो, खावायच्या अगोदर सांगतो हा चिवडा तिखट असेल. बघा तुम्हाला चिवडा तिखट आहे, मला माहिती आहे यातली चव, चिवडा तिखट असणारच असणार. आणि आता राहिला लाडू, मस्त जमला लाडू. फर्स्ट टाइम बनवला आहे पण एकदम मस्त जमला, परफेक्ट गोड सगळा एकदम मस्त व्यवस्थित.
पहिल्यांदाच केला.
चला मित्रांनो, आता मी फराळ संपवून टाकतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो शुभ संध्याकाळ, संध्याकाळ झाले, सॉरी शुभ रात्री, रात्र झाले, 8 वाजले. तर चला आता पाडवा आहे आज, तर पाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता अंकिता मला पाडव्याची ओवाळून घेते आणि तिला आता बघूया काय गिफ्ट द्यायचा, तो मोठा प्रश्न पडला आहे. तर चला ओवाळून घेऊया.
प्रश्न पडला.
बघा बाप्पाची सुद्धा पूजा झाली, अंकिताने रांगोळी वगैरे काढून घेतली. इकडे सुद्धा, इकडे बघा पोरं फटाके सुद्धा लावायला चालू केले. चला फटाफट जाऊन येऊया बाहेर. चला मित्रांनो, अंकिताने आरती वगैरे करून घेतले आणि तिला आपण आता गिफ्ट देऊया. हे बघा, चला हॅपी पाडवा. चला मित्रांनो, शुभ दुपार. आता ही व्हिडिओ पाडव्याच्या नंतरची म्हणजे भाऊबीजच्या अगोदरच्या दिवसाची जी व्हिडिओ आहे ते आता परत ते कंटिन्यू करतोय. आज संडे आहे, आज आमची भाऊबीज आहे. भाऊबीजच्या दिवशी आम्ही भाऊबीज केली नाही आहे की दादा वगैरे सृष्टी वगैरे सगळे गावी होते त्याच्यामुळे. तर चला आज भाऊबीज आहे, पण आज भाऊबीज आमची संध्याकाळी आहे, त्याच्यामुळे आता घरीच अंकिता गेले भाऊबीजेला सकाळी आणि आता मी आणि सृष्टी दोघेच घरी आहोत. आजच सृष्टी आले गावावरून. इकडे बघा सृष्टी चपात्या बनवायला बसले, मी इकडे चपात्या शेकून घेतोय. हे बघा,
बाहेर शेजारी नाही.
आणि हे आमच्या वहिनी आले तिकडे बघायला सृष्टी चपात्या कशा बनवते ते. तर चला आता जेवण वगैरे बनवून घेऊया आणि मग भाऊबीजेला जायची तयारी करूया. चला मित्रांनो, हे बघा चपात्या बनवून झालेत. आता डबल आमलेट पोळा घालतोय. आणि आजचं वातावरण बघा, मग अशी पाऊस येऊन गेला, आता ऊन पण एवढा नाही, पण थोडासा अंधक अंधक वाटतंय. चला फटाफट आपण पण आता जेवण बनवून घेऊया, जेवूया, थोडासा आराम करूया. अंकिता पण अजून पोचले नाही वाटतं तिकडे मायगावला. तर चला फटाफट जेवण बनवून. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं आणि थोडासा आराम पण केला आणि आता निघालो ताईकडे जायला. ते इकडे बघा दिवाळीचा सण आणि पाऊस बघा काय पडतोय,
मला काय जागा नाही.
भरपूर असा पाऊस पडतोय. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथं संपवण्याची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.